SPN news, आवाज नाशिकचा.
मित्रांनो, सप्रेम नमस्कार. SPN न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. स्त्री शिक्षण चळवळीच्या जनक माता सावित्री फुले यांना जयंती दिनी सातपूरला आदरांजली. सविस्तर वृत्त असे: सातपूर येथील धम्मसागर प्रबोधन संघ ट्रस्ट संचलित जेतवन बुद्ध विहार सातपूर कॉलनी यांच्या वतीने स्त्री शिक्षण चळवळीच्या जनक सावित्रीबाई फुले यांना जयंती दिनी निमित्ताने जेतवन बुद्ध विहारामध्ये आदरांजली वाहून अभिवादन करण्यात आले. यावेळी संस्थेच्या वतीने प्रमुख ट्रस्टींनी मनोगत व्यक्त केले.
स्त्री शिक्षण चळवळीच्या जनक आणि ज्यांनी स्त्रियांना मुक्त केलं आणि मुख्य प्रवाहात आणलं, ते आपल्या भारतातल्या पहिल्या मुख्याध्यापिका, पहिल्या आद्य शिक्षिका माता सावित्रीबाई फुले यांची आज 189वी जयंती आहे. त्या जयंतीच्या निमित्तानं त्यांना कोटी कोटी वंदन करतो आणि आज या सावित्रीबाईमुळे अनेक स्त्रिया मुख्य प्रवाहात आहेत. तुम्ही जर बघितलं, आज नाशिक जिल्ह्यामध्ये काही महिला आमदार निवडून आलेल्या आहेत आपल्या नाशिकमध्ये, ती फक्त सावित्रीबाईंची पुण्याई आणि संविधान आणि सावित्रीबाईंच्या शिक्षणामुळं हे शक्य झालेलं आहे. लीना बनसोड असतील, आपल्या मनीषा खत्री असतील महापालिकेचे आयुक्त, या ज्या मोठ्या मोठ्या पदावर आज ज्या महिला आहेत, मोनिका राऊत असतील पोलीस दलामध्ये, या केवळ शिक्षणामुळे इथपर्यंत पोहोचल्या आणि यांच्या मागे फक्त सावित्रीबाईंचं कष्ट, त्याग आणि पुण्याई आहे. त्या जोरावरच इथपर्यंत पोहोचले आणि पुरुषांच्या बरोबरीने खांद्याला खांदा लावून एक समानतेची वागणूक त्यांना मिळत असून आणि त्या समानतेचा याच्यावर ते आज उंच झेप घेत आहे. तर या सगळ्या मागे सावित्रीबाई फुलेंचं योगदान आहे. त्यांनी त्या काळामध्ये हाल अपेक्षा सोसल्या, चिखल अंगावर घेतला आणि स्त्री शिक्षण चळवळीचे कार्य पुढे नेलं. त्यांनी महात्मा फुलेंच्या, राष्ट्रपिता महात्मा फुले यांनी त्यांना शिक्षणामध्ये आणलं. त्यांनी ही जी ज्ञानाची गंगोत्री शिक्षणाची ही दारोदार पोहोचवली. आज आपल्या घरामध्ये आपल्या आया बहिणी मुली शिकत आहेत. ही केवळ सावित्रीबाईंची कृपा आहे, त्यांचे उपकार आहे, त्यांची पुण्य आहे. तर सावित्रीबाईंना मी कोटी कोटी वंदन करतो आणि त्यांच्या जयंती दिनी सगळ्या भारतवासियांनी माता भगिनी बालिका दिन आहे आज, या सगळ्यांना शुभेच्छा देतो. मी थांबतो. आता पुढील
तथागत भगवान ईश्वररत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना त्रिवार वंदन करतो. आज माता सावित्रीबाई फुले यांची 129वी जयंतीनिमित्त आपण या ठिकाणी जमलो आहोत. खरं तर क्रांतीज्योती माता सावित्रीबाई फुले यांचं वर्णन किंवा यांच्याबद्दल थोडक्यात सांगणं शक्य नाही. जो काळ असा होता, इंग्रजी व्यवस्था होती, जुलूम होती, जाती व्यवस्था अशा संघर्षाच्या काळात कुठंतरी मुलींसाठी शाळा काढणं किंवा शिकवणं हे खूप संघर्षाचं काम आहे. ज्यावेळेस क्रांतीज्योती महात्मा ज्योतिबा फुले फुले यांनी शिक्षणाचा विचार डोक्यात आणला, त्यांच्यावर चौफेर टीका झाली, परंतु त्यांना खांद्याला खांदा लावून त्यांच्यासोबत सावित्रीबाईंनी जे योगदान दिलं त्यामुळेच आज खरं स्त्री शिक्षणाचा पाया हा भक्कम झाला. पूर्वीच्या काळी इंग्रज जुलमी व्यवस्था असताना ख्रिश्चन मिशनरी, ज्या अमेरिकेच्या ख्रिश्चन संस्था होत्या, त्यांनी इथं पाय रोवले होते. मुंबईसारख्या प्रांतामध्ये त्यांनी बऱ्याच ठिकाणी शाळा चालू केल्या होत्या. तर त्यामध्ये त्यांनी एक मुलींची पण शाळा होती, 1829मध्ये त्यांनी ती केली होती. पण ते आपल्यासाठी नव्हती, जोगेंद्रासाठी किंवा इतर मागासवर्गीयांसाठी नव्हती. तर त्यानुसारच यांनी पण ठरवलं की आपण पण एक मुलींसाठी एक शाळा काढली पाहिजे. तर त्याला प्रचंड विरोध झाला, अक्षरशः चौफेर त्यांच्यावर टीका झाली. पण ते सुद्धा न जुमानता त्यांनी शाळा सुरू केली. परंतु शाळेत विद्यार्थी कोण येणार? कारण त्यावेळेस जो जुलमी व्यवस्थेचा धाक इतका कठीण होता की कोणी आपल्या मुलींना त्या शाळेत पाठवायला तयार नव्हतं. मग अशा वेळेस क्रांतीवीर लहुजी वस्ताद साळवे यांनी त्यांच्या त्या शाळेला संरक्षण दिले का मी जबाबदारी घेतो. माझी पुतणी आणि फातिमा शेख अशा दोन पहिल्या विद्यार्थिनी त्या शाळेमध्ये जायला लागल्या. त्या पण शाळेत जात असताना, शिकवत असताना सावित्री मातेला एवढा त्रास झाला की त्यांच्या अक्षरशः चिखलफेक, शेणफेक अशा पद्धतीने या व्यवस्थेने त्यांना खूप त्रास दिला. ह्या पद्धतीने त्यांचं हे कार्य चालू असताना, एका बाजूला महात्मा फुलेंचं कार्य चालू असताना दुसऱ्या बाजूला इंग्रज जुलमी व्यवस्था यांच्याशी संघर्ष करत असताना, म्हणजे मित्रांनो सांगायचं असं की आपल्याला कधी कधी शिक्षणासाठी किंवा इतर गोष्टीसाठी संघर्ष करावा लागतो, पण शिकवण्यासाठी सुद्धा संघर्ष असतो. हे त्या काळी होतं आणि यांनी त्या काळी तो संघर्ष केला. म्हणून आज जे ज्या काही स्त्री आहे मोठ्या मोठ्या पदावर गेलेले आहे, त्यांनी तर खरं तर म्हणजे.
दरम्यान सावित्रीबाईंच्या सामाजिक कार्याचा आढावा घेण्यात आला. याप्रसंगी उपस्थित मान्यवरांनी सावित्रीबाईंच्या शैक्षणिक कार्य व आज प्रशासनामध्ये असलेल्या महिलांसाठी त्या किती प्रेरणादायी होत्या याचा प्रत्यय आणून दिला. यावेळी प्रारंभी सावित्रीबाईंच्या प्रतिमेला पुष्पहार अर्पण करण्यात येऊन डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर व तथागत भगवान गौतम बुद्ध यांच्या प्रतिमेलाही पुष्पहार अर्पण करण्यात आला. यावेळी दीप प्रज्वलन करून कार्यक्रमाला सुरुवात करण्यात आली. याप्रसंगी संस्थेचे सचिव मनोज आहिरे, विश्वस्त नाना गायकवाड, किरण साळवे, अजय साळवे, संदीप पवार, अण्णाभाऊ साठे सामाजिक संस्थेचे रवी जगताप, दीपक बच्छाव, गौरव सोनवणे, पंकज वाघ, चेतन साळवे, बाळासाहेब शिंदे आदींसह सदस्य मोठ्या संख्येने उपस्थित होते.
SPN न्यूजसाठी प्रतिनिधी सुनील अडांगळे.
सर्व जनतेपर्यंत आमच्या बातम्या पोहोचवण्यासाठी आम्ही हे एक माध्यम चालू केलं आहे. त्याचं नाव आहे SPN news, आवाज नाशिकचा. आमच्या या चॅनलला आजच सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा. धन्यवाद.